आणि आत्ता कुठे आम्हाला एक छोटंसं गाव दिसलं.
हा, आणि ते घर दिसतात आणि ते बोट काय चालू आहे, ते कॉम्पिटिशन आहे की काय आहे?
तर हो, आणि आम्ही आत्तापर्यंत बघितलेलं सगळ्यात छोटं चर्च आहे हे. याच्या अगो- याच्या अगोदर आम्ही गावांमध्ये पण गेलो आहे जर्मनीच्या.
हा, पण इतक्या छोट्या गावात नाही आलो, कारण इतकी अति लोकसंख्या कमी आहे.
हा, हे खूपच
ते घर बघ किती सुंदर आहे.
हो ना. आणि हे चर्च बघा खूपच छोटंसं आहे. असं इतकं छोटं चर्च तर कधीच बघितलं नव्हतं आम्ही.
पिक्चर मध्ये बघायचो बघ जुनं.
हा, राईट राईट. आणि जे कवेलू बघ ना, हे किती चमकत आहे, पॉलिश केल्यासारखं.
हा,
हो, समोरून पण खूप सुंदर दिसतंय. हे पण बघा किती जुनं घर आहे आणि त्याचा डिश टीव्ही पण बघा किती जुना असेल तो. पूर्ण कलर गेलेला आहे, <laughs> जंग लागलेला ऍक्च्युली. ओके, आणि बघा इत-, या गावामध्ये हे वृद्धाश्रम आहे जे आजी आत्ता बसल्या होत्या आणि इतक्या छान बोलल्या त्या. म्हटलं की मी बाहेर बसली आहे फ्रेश एअर घ्यायसाठी आणि छान <laughs> I think त्यांच्या हातात दारूचाच ग्लास होता तो. मस्त बोलल्या त्या आपण. आणि हे पण घर बघा किती छोटंसं आणि सुंदर आहे.
पण त्याच्या बाजूला खूप मोठं आहे.
हा, त्याच्या बाजूला मोठं आहे. I think हे एंट्रन्स असावं. नाही नाही नाही, हे वेगळं आहे आणि ते शेजारचं वेगळं आहे.
नाही.
आम्ही येताना इथे बघितलं तर इतकं सुंदर डेकोरेट केलं ह्यांनी बाल्कनी. आणि आता आम्ही व्हिडिओ काढत होतो तर ते आजोबा हसले पण, तर म्हणजे काही प्रॉब्लेम नाही झाला. म्हणजे व्हिडिओ काढताना मला काही भीती नाही वाटली की हा काढावं की नाही व्हिडिओ. पण किती सारे स्टॅच्यू ठेवले बघ ना. माहिती नाही, पण आम्ही जेवढं जेवढं अजून मोकळ्या याच्यामध्ये जातो आहे ना जागेमध्ये, तेव्हा तिथे तिथे आम्हाला वेगळे वेगळे युनिक घरं दिसतात आहे. पण किती मस्त वाटतंय पहाडामध्ये छान वरती ते घर स्काय ब्ल्यू कलरचं. आणि बघा प्रत्येक ठिकाणी नाही ते बोर्ड लागलेले असतातच. याही ठिकाणी आहे की तुम्ही गाडी स्लो चालवा, कारण लहान मुलं इथे खेळत असतील, त्याच्यामुळे त्यांनी ते सिम्बॉल पण काढून ठेवलेलं आहे. इथे छान लाकडी बेंच पण आहे आणि सुंदर सुंदर घरं पण आहेत. चला पुढे. आणि बघा हे हा रोड जो आहे रात्री अंधार खूप होत असेल आणि लाईटचं जास्त उजेड नसेल पडत, तर म्हणून मग त्यांनी काय केलं ना की ह्याच्या कुंड्या आहेत मोठ्या मोठ्या, तुम्हाला दिसत असेल ह्याच्यावर त्यांनी, आणि इथे रेडियम रिफ्लेक्टर त्यांनी लावून ठेवले, तुम्ही बघू शकता.
जागोजागी, म्हणजे जेवढे त्यांच्याकडे कुंड्या आहेत तेव-, तेवढ्या ह्याच्यामध्ये, अ, तर जेणेकरून म्हणजे कोणाची गाडी येईल आणि त्याला दिसलं नाही अंधारामध्ये तर ती गाडी डायरेक्ट त्याच्यावर जाऊन आदळेल. आणि हे मी कुठेतरी बघितलं होतं, हे पण इथे दिसतंय यांच्या घराच्या समोर. मी माझं या घराकडे लक्ष गेलं ॲक्च्युली, पण तुम्ही बघाल तर मागच्या साईडला किती छान छान छोटे छोटे घर आहेत, रिसॉर्ट्स आहेत ॲक्च्युली हे सगळे, खूप सुंदर. हा सूर्यदेवच आहे. रजतनी हेही हॉटेल पाहिलं होतं, पण हे सगळं बुक होतं. आणि इथे आरा मशीन आहे छोटीशी, ते काम करतात आहे. आणि मी तुम्हाला दाखवते, ते बघा, त्या कानाला वगैरे हेडफोन लावून आहेत. इथे बघाल तर त्यांचं ट्रॅक्टर वगैरे सगळं ठेवलेलं आहे आणि ते लाकूड कट करत आहे. आणि इथे ही एक गोष्ट खूप छान आहे की जेव्हा इथले वर्कर्स काम करतात ना, तर हेडफोन वगैरे त्यांना ठेवावं लागतं, म्हणजे आवाजामुळे त्यांच्या कानाला काही त्रास झाला नाही पाहिजे म्हणून. आणि आपल्या इकडे पण आपल्या इंडस्ट्रीजमध्ये बाय रूल घालावं लागतं, जसं जिथे खूप जास्त आवाज येत असेल आणि वर्कर्सच्या कानाला काही प्रॉब्लेम होत असेल त्याच्यामुळे, तर अशा हजार्डस सिच्युएशनमध्ये त्यांना हेडफोन घालावे लागतात. पण इथे खूप जास्त त्या गोष्टी फॉलो करतात.
तर आता आम्ही ऑलमोस्ट पोहोचलो आहे. तर चला मग आता पोहोचूया.
तर आता आम्ही इथनं आलोय आणि तुम्ही बघाल तर किती सुंदर व्ह्यू आहे हा. आणि हा ब्रिज जो आहे पूर्ण पाण्यावर आहे जर बघाल तर. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये आणि बघूया इथे काय काय गोष्टी आहे, काय काय मज्जा करायला मिळणार आहे. आणि खरंच खूप सुंदर वाटत आहे. पवनचक्की सुद्धा दिसल्या मला इथे. एक रेस्टॉरंट पण आहे, रेस्टॉरंट आणि कॅफे पण आहे. इकडे बघाल इथे लहान मुलांना खेळण्यासाठी एक छोटंसं ग्राउंड आहे. आणि त्यानंतर ओ my God, सुंदर. अच्छा, इथे काचा लावलाय त्यांनी, पण इथे बसायलाही ठेवलेली आहे जागा. आणि रजत ॲक्च्युली इन्क्वायरी करत आहे. या ठिकाणी काही सोवेनियर्स पण आहेत विकायला. इथे बघाल तर फ्रीज मॅग्नेट पण आहे. आणि आमची तिकीट बुक झाली आहे.
तर आत्ता आम्ही ॲक्च्युली एका तलावापाशी पोहोचलो आहे आणि हा जो तलाव आहे याचं नाव जसं मी तुम्हाला सांगितलं त्याचं नाव आहे रूर सी. आणि जर्मनमध्ये ॲक्च्युली तलावाला ना सी म्हणतात, तर सी म्हणजे समुद्र नाही. तर इथे आम्ही पोहोचलो आहे आणि इथे तर मला बोट राईड करायची आहे, त्यासाठी तिकीट काढायची होती. तर मी दोन तिकीट काढले आणि एकाची तिकीट पडले चौदा युरो, दोघांची मिळून अठ्ठावीस युरो आम्हाला तिकीट पडली, म्हणजे जवळपास अडीच हजार रुपये दोघांची तिकीट झाली.
आणि आता इथे तिकीट काउंटर होतं, आम्ही तिथनं तिकीट काढली. इथे ॲक्च्युली आपली बोट येईल आणि बोट मोठी असते आणि ती आम्हाला असं पूर्ण घेऊन जाईल या तलावातनं. खूप मोठा तलाव ॲक्च्युली हा, तुम्हाला पोर्शन दिसत असेल, ह्याच्या पूर्ण बॅक साईडला पण तलाव आहे. आणि ॲक्च्युली ते तीन तलाव आहेत, तर रूरसी मोठा आहे आणि आणखीन दोन थोडे छोटे तलाव त्याला कनेक्टेड आहेत. तर काही काही चार तासाच्या पण बोट राईड्स आहेत ज्या पूर्ण इथनं जातात दुसऱ्या तलावात, मग तुम्ही वॉक करत थोडंसं तिसऱ्या तलावाच्या एका पॉईंटला जायचं आणि तिथनं परत यायचं, पण त्याला चार पाच तासाची ट्रिप असते ती. तर आता बघूया वातावरण कसं येतंय, साथ देत आहे की नाही.
तर आता काय झालं ना की वेळ आहे आम्हाला आणि म्हटलं चला दोन तास बोटमध्ये राहायचं आहे आणि सूर्य दिसतोय आहे आणि खाली जे आहे पाणी छान मस्त चमकत आहे. अ, खूप सुंदर वाटतं ॲक्च्युली हे. आणि त्या साईडला पण मला यॉट वगैरे दिसल्या, आणि त्या साईडला पण आहेत.
हां, तू इकडे बसणार आहे का?
का बरं? हा ऊन.
तुझ्या अंगावर खूप ऊन येत आहे.
हो, बटाट्याचं हे दाखव तुझं.
हे तुला.
माझा बर्थडे आहे म्हणून.
Yes.
Thank you. आमचा बटाटा खाऊन होत आहे आणि आमची बोट पण दिसते समोर. ही जी आहे ना, याच बोटने आता आम्हाला जायचं आहे. तर आता आम्ही बोटच्या आतमध्ये तर आलो आहोत. इथे बाजूला कॅफे पण आहे आणि रेस्टो इथे वॉशरूम वगैरे पण आहे. सिटिंग अरेंजमेंट काही अशी आहे. तर आता आम्ही वरती आलो आहोत आणि ते खूप लहान मुलं वगैरे पण दिसतात आहे. हॅलो, वरती पण कॅफे आहे छोटंसं.
हां, ॲटलिस्ट कॉफी केक वगैरे तर मिळतच आहे.
तरी हां, हां. तर आता आम्ही आलेलो आहोत इथे वरती आणि <laughs> ॲक्च्युली इथे वरती ना खूप छोट्या छोट्या मुली होत्या, शाळेच्या मुली ज्या असतात त्या, आणि ते एकदम अशा उ- उत्सुकतेने बघत होते सगळे. आणि मग म्हटलं की अरे तुमचं काय आहे, टिकटॉक आहे की यूट्यूब आहे? ते म्हटलं यूट्यूब. म्हटलं नाव काय तुमचं यूट्यूब पेजचं? आणि त्यांचे टीचर्स वगैरे पण होत्या, पण मी त्यांना शूट करत नाही, कारण नाही म्हणजे स्टुडंट्सला वगैरे, छोट्या मुलांना वगैरे, आणि इंटेन्शनली शूट नाही करत. आणि आता जर तुम्ही बघाल तर इथनं जे आहे ह्या बोट रेंटेड रेंटनी घेऊ शकता तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्ही ड्राईव्ह करू शकता. आणि सोबतच इकडे पण बघू शकता तुम्ही, एकदम पॉश वाटते हा रजत. <laughs> याचं रेंट जास्ती असेल कम्पॅरेटिव्हली.
हम्म.
हो, त्यात तो फ्लॅग असा हे झाला होता ना, म्हणून त्यांनी फ्लॅगला व्यवस्थित केलाय. तर आपली बोट निघालेली आहे आणि छान खळखळ पाण्याचा आवाज येतोय. चला हो, आपण ही राईड एन्जॉय करूया.
Zu vierhundertneunzig Fahrgäste im
आणि जे तुम्हाला म्हटलं होतं ना की इथे पण एक कॅफे आहे, तर हा तो
हा, तर
Dienst
area आहे.
ऍक्च्युली खाली पण एक आहे
ist ebenfalls
हा
आणि इथे पण एक आहे. म्हणजे जे इथे बसतील ते इथनं घेतील आणि जे खाली बसतील ते खालनं.
über siebenunddreißig Meter lang, aber auch über sieben Meter breit.
आणि इथे ऍक्च्युली स्पीकर्स लागले आहेत सगळे
Ihr Tiefgang ist
हा,
आणि ते थोडी थोडी माहिती देत आहे काय करायचं, सेफ्टी इन्स्ट्रक्शन वगैरे ते सगळं देणं चालू आहे.
gerade mal achtundneunzig Zentimeter. Deren beide Dieselmaschinen leisten zusammen sogar vierhundertvierundachtzig P S.
चला आपण बाहेर बसू इकडे. समोर थोडी जागा दिसतीये, तिथनं जास्त व्यवस्थित आम्ही बघू शकू आणि कॅप्चर पण करू शकू.
Beide Schiffe verfügen zur sicheren Manöver mit je fünfundzwanzig P S Leistung. Wollen Sie noch mehr über diese und unsere weiteren Schiffe der Ruhr?
Wow, तर आता वेदर खराब होतं, खराब होणार होतं, म्हणजे वेदर कंडिशन जी आहे ती माहिती होती मला, बट स्टील मी माझं जॅकेट घ्यायचं वगैरे विसरली.
हा,
आणि मी आता जो ड्रेस घातला तो एकदम समर टाईमवाला ड्रेस ड्रेस आहे, उन्हाळ्याचा, पातळ एकदम.
आणि तशी पण हिला थंडी जास्ती वाजते, जाणवते.
ते म्हटलं आता यार थंडी वाटतंय मला, आता कसं.
Hallo, hallo, hier spricht wieder Ihr Captain und Crew.
<laughs> तर जस्ट मी jacket already बॅगमध्ये टाकलं होतं आणि मला माहिती नव्हतं actually.
Wir erlauben uns, Ihnen auf unserer vor uns liegenden fast einstündigen Schiffsreise über annähernd fünfzehn
तर thank you माझ्या आईची जागा घेतल्याबद्दल. आता इकडल्या साईडला बघाल तुम्ही, आम्ही आता आपली जी बोट आहे ती पलटली तिकडनं. आणि इथे म्हणजे बोटचे या भरपूर स्टॉप आहेत आणि जे हायकिंगवाले लोक आहेत मग ते चढतात उतरतात याच्यामध्ये. आणि याच्या सभोवती बघाल तर सगळं ग्रीनरी ग्रीनरीच आहे एकदम. ॲक्च्युली थोडंसं असं ना पांढरुकं पांढरुकं दिसत आहे, पण हिरवं कंच नाही दिसतंय. ऊन असती ना ते एकदम मस्त दिसलं असतं. पण एक गोष्ट आहे की प्रत्येक पहाडावर ना तुम्ही बघाल तर असे मध्ये मध्ये पॅचेस आहेत. तर इथे बघाल तर हा एक पॅच आहे या झाडांचा, जो क्रिसमस ट्रीवाला जो असतो ना, त्यानंतर इथे पण आहे आणि ते खरंच खूप सुंदर दिसतात आहे. तर आता आम्ही खूप वेळपर्यंत ॲक्च्युली झाडांमधनंच येत होतो, ग्रीनरी दिसत होती आणि आत्ता कुठे आम्हाला एक छोटंसं गाव दिसलं.
हा, आणि ते घर दिसतात.
तर
आणि ते बोट काय चालू आहे, ते कॉम्पिटिशन आहे की काय आहे?
हो,
आणि तुम्ही इथे बघू शकता की ते किती साऱ्या या बोट्स आहेत, यांना छोटे छोटे याच लावले आहे. काय म्हणतात त्याला, याचच म्हणतात.
नाही मला एक्झॅक्टली वर्ड नाही आठवत आहे, पण
आणि ऍक्च्युली ते कळत नाही आहे की ह्या छोट्या छोट्यांची म्हणजे कॉम्पिटिशन चालू आहे की काय चालू आहे. आणि खूप सारे आहेत ऍक्च्युली या एरियामध्ये.
हो ना, खूप सारे आहेत. आणि समोर ना हो इकडे पण ठेवले आहेत भरपूर.
आणि इकडे पण बघ किती सारे ठेवले आहेत लोकांनी आपल्या.
I think ते रेंटेड असतील किंवा मग काहीतरी कॉम्पिटिशन सारखं वाटतंय, नेमकं कळत नाही आहे, पण छान वाटतंय बघायला.
हा, I guess.
आणि समोरून एक बोट येत आहे आणि एक छोटंसं गाव पण आहे समोर. तर आता आम्ही ज्या बोटमध्ये आहोत ना तशीच सेम बोट समोरून येत आहे.
तर असं समजा आता आम्ही या इथे बसलेलो आहोत या ठिकाणी आणि गाव खरंच खूप सुंदर वाटतंय. आणि इकडे पण कॅम्पर व्हॅन भरपूर दिसत आहे.
तो बघ तो काय करतोय, तो माणूस पतंग घेऊन, ते दिसलं का?
कोण? हा हा अ, आठव आठव मला आठव अ, शब्द.
ते येतो बघ आजकाल खूप व्हिडिओ येतात त्याचे.
हो हो, पाण्यावर वॉटर सर्फिंग. वॉटर हा,
वॉटर surfing नाही, वॉटर सर्फिंग वगैरे राहते.
तुम्हाला कोणाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा. वा वा, मस्त रे.
हम्म
हा, भारी वाटतंय. आणि बघा हे ते जे झाडं होते ना ते पण हिरवेच आहे, पण आता बघा हे जवळून किती छान, खूप जास्त हिरवं वाटत आहे कलर. ते जे काल आपण बघितलं बघ, जुन्या कॅम्पर व्हॅनचे त्यांनी घरं बनवले, तेच आहे ना बघ.
कुठे? हो तसंच वाटतंय ते.
हा हे हो हो तेच आहेत. मी झूम केलं ना, तर हे जुन्या कॅम्पर व्हॅनचे घरं बनवले आहे आणि एकदम तलावाच्या ह्या नदीच्या काठाशी आणि मागच्या साईडला मोठे मोठे घरं, रेस्टॉरंट, हॉटेल्स आहेत. तर इथे आमचा एक बोटचा स्टॉप आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि लहान मुलं पाण्यामध्ये खेळ, इतकं थंड पाणी असेल रे ते, ते लहान लहान मुलं बघ पाण्यामध्ये.
नसेल पाणी जास्त थंड नसेल.
किती दूर दूर पर्यंत घर आहेत रे छोटे छोटे, वरती वरती एकदम टेकडीवर.
हो ना.
आणि आता समर सीझन स्टार्ट होतो, त्याच्यामुळे सगळीकडे असे ना फुलं वगैरे खूप कलरफुल वाटतं ऍक्च्युली, हिरवं आणि त्याच्यामध्ये थोडे फुलांचे कलर खूप सुंदर वाटतंय. आणखी एक गोष्ट की इथे ना ही जी छोटी छोटी नाव असते ना, हे खूप पॅशनेट असतात असे नाव चालवायला.
कुठे माहिती नाही यार त्याला काय म्हणतात.
इथे बघाल तुम्ही, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दाखवते, एक मिनिट साईडला या ठिकाणी दाखवते, एक दोन तीन चार, इथे चार लोक आहेत चालवतात आहे. इथे तीन दिसले आपल्याला आणि मग अशी येताना पण भरपूर लोक दिसले. प्रत्येकाच्याच घरी सोलर प्लेट्स दिसतात आहे, सोलर पॅनल्स दिसतात आहे.
ते पण ते कॅसल दिसलं का?
कोणतं कॅसल?
ते
ते कॅसल नाही आहे रजत पण.
घरात आहे ना
वाव, घरं पण किती सुंदर आहेत.
ते वरचं घर बघ,
हा कोणतं?
दिसत सगळ्यात वरती जुनं लाकडाचं.
हा कुठे आहे ते? इथे ना,
हे वाला
जुन्या काळातलं.
तसं तर या ठिकाणी थांबलेली आहे, ते एंड स्टेशन आहे आणि या स्टेशनवर तुम्ही उतरून एक तास या गावामध्ये फिरून परत एक तासानंतरची फेरी घेऊ शकता. आता तुम्ही बघितलं की शाळेचे पण भरपूर मुलं होते इथे, तर ते पण उतरले आणि ते आता त्यांचे टीचर्स कुठे घेऊन जातील त्यांना फिरायला, कारण बराच मोठा एरिया आहे आणि खरंच खूप सुंदर गाव आहे. तर अ, ज्या ठिकाणी आता आमचं हॉटेल आहे तशाच प्रकारचं हे सुद्धा गाव आहे. पण आम्ही असा विचार केला की नाही, आपण जास्ती वेळ नाही थांबलो पाहिजे, कारण नंतर मग बोट वगैरे मिस झाली तर प्रॉब्लेम होईल, कारण आमचं जे हॉटेल आहे ते परत फारच आतमध्ये पण आहे. तर अ, म्हणून मग आम्ही इथेच थांबतो. तर ही बोट जी आहे ती पलटून जाईल, तर बघूया कसं होतं. तर तर दिवसभर फिरून आल्यानंतर मग आम्ही घरी आलो, म्हणजे हॉटेल रूमवर आलो आणि फ्रेश झालो. आता डिनरसाठी रेडी झालो, कपडे वगैरे सगळं चेंज करून. तर चला आपण जाऊया आता डिनर करायला. आणि डिनरमध्ये काय असेल I don't know, check करू आणि मग त्यानंतर तुम्हाला <laughs> दाखवतेच तिथे काय काय आहे. तर तर चला आपण जाऊया डिनरला. आमचं डिनर इथे आलेलं आहे. इथे आहे अगेन थाय करी. आम्ही पहिल्या दिवशी पण हीच ऑर्डर केली होती, जी आवडली आम्हाला.
कॅश्यू थाय करी, कारण खूप काजू आहेत त्यात.
त्यानंतर हां, हो खरंच खूप काजू आहेत, भरभरून काजू दिलेत एकदम. आणि त्यानंतर हे एक सॅलड आहे आणि इथे हे ब्रुशेटा आहे. ब्रेडला टमाटरची चटणी लावून दिलेलं एक टोस्ट म्हणू शकता तुम्ही, ते आहे.
हां,
आणि इथे कटलरीज आहे. तर आणि अगेन हा व्ह्यू सुंदर. तर आम्ही बाहेर बसायचा विचार केला होता, कारण अजून अंधार व्हायचा आहे, पण ॲक्च्युली ना खूप किडे पण आहेत सोबतच. मी म्हटलं नाही नाही, आपण आतमध्येच बसू छान निवांत आणि मस्त खूप छान म्युझिक पण सुरू आहे इथे. तर म्हटलं चला आतमध्येच बसायला काही हरकत नाही. तर चला मग आता आम्ही डिनर करून घेतो आणि त्यानंतर मी बोलते.
तर चला मग आता आमचं डिनर झालेलं आहे आणि ओव्हरऑल अशा प्रकारे झालं रुपालीचं बर्थडे सेलिब्रेशन. आणि मी थोडंसं असं छोटंसं एक सरप्राईज तिच्यासाठी एक अशा प्रकारे प्लॅन केलं होतं. तर तुम्हाला ओव्हरऑल हे सेलिब्रेशन कसं वाटलं, मी दिलेलं तिला सरप्राईज तुम्हाला कसं वाटलं, मला हे कॉमेंट करून नक्की कळवा. तर चला मग या व्हिडिओला इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया जर्मनीबद्दल आणखी एका नवीन विषयावर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.